नमस्कार. कल्पना करा, 19व्या शतकाच्या उत्तरार्धातला भारत. ब्रिटिश राजवट आहे आणि सगळीकडे मोठे बदल होत आहेत. आणि याच काळात एक असा मूलभूत प्रश्न उभा राहिला, ज्यानं पुढच्या संपूर्ण पिढीला आणि त्यांच्या साहित्यालाच एक नवी दिशा दिली.
आणि तो प्रश्न होता तरी काय? तो प्रश्न होता, जास्त महत्त्वाचं काय आहे? राष्ट्रीय स्वातंत्र्य की सामाजिक न्याय? साधासुधा प्रश्न वाटेल, पण याच प्रश्नाने महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या विचारवंतांना, लेखकांना, समाजसुधारकांना दोन गटांमध्ये अक्षरशः विभागून टाकलं. आणि इथूनच एका मोठ्या वैचारिक युद्धाची ठिणगी पडली असं म्हटलं तरी चालेल.
तर नेमकं काय होतंय तेव्हा? चला जरा त्या काळात डोकावून बघू. हा काळ होता प्रचंड घुसळणीचा. म्हणजे एका बाजूला होतं ब्रिटिश शिक्षण, मिशनऱ्यांचं काम आणि दुसऱ्या बाजूला होत्या आपल्या जुन्या परंपरा. ह्या सगळ्यामध्ये समाज अडकला होता. सगळीकडे एक प्रकारची सामाजिक आणि सांस्कृतिक उलथापालथ सुरू होती. त्यामुळे झालं काय की लोक प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारायला लागले होते. धर्म, परंपरा, आपलं भविष्य, सगळं जणू काही प्रश्नांकित झालं होतं. ब्रिटिश राजवटीमुळे जे नवीन विचार येत होते, त्यांचा आपल्या जुन्या श्रद्धांशी, परंपरांशी एक मोठा संघर्ष सुरू झाला होता. आणि ह्या बौद्धिक आणि सामाजिक उलथापालथीमुळे ना समाजात एक अस्वस्थता पसरली होती. आणि या घुसळणीचा थेट परिणाम झाला तो मराठी साहित्यावर. साधारणपणे 1874 ते 1920 हा जो काळ आहे ना, तो फक्त तारखांपुरता मर्यादित नाही. नाही, तो ओळखला जातो त्यामागच्या शक्तिशाली विचारांमुळे. खरं तर याच विचारांनी त्या काळातल्या साहित्याला ऊर्जा दिली.
आता बघा, या साधारण 46 वर्षांच्या काळात काय काय घडलं. 1874मध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी निबंधमाला सुरू केली आणि नॅशनलिस्ट भावनांना एक प्रकारे वाचा फोडली. मग 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना झाली, ज्याचा उद्देश होता हिंदू परंपरांमध्ये सुधारणा करणं. 1885मध्ये तर इंडियन नॅशनल काँग्रेसच स्थापन झाली, एक नवीन राजकीय व्यासपीठ मिळालं. आणि 1920मध्ये लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि राष्ट्रवादी चळवळीचा एक पर्व संपलं. या घटना बघितल्या की त्यावेळचं वैचारिक वातावरण कसं तापलेलं होतं हे आपल्या लक्षात येतं.
तर या सगळ्या सामाजिक घुसळणीतून दोन मोठे विचारप्रवाह तयार झाले, दोन गट निर्माण झाले. दोन्ही गटांना देशाचं भलं हवं होतं, दोघांकडेही भविष्यासाठी एक जबरदस्त विजन होतं. पण त्यांचे मार्ग मात्र पूर्णपणे वेगळे होते.
आणि हाच तो मूळ संघर्ष होता. एका गटाचं म्हणणं होतं, आधी राजकीय स्वातंत्र्य मिळवूया, परकीय सत्ता उलथवून टाकणं हे आपलं पहिलं काम आहे, सामाजिक सुधारणा आपण नंतर बघू. तर दुसऱ्या गटाचा सवाल होता, आपलाच समाज जर असमान आणि अन्यायकारक असेल तर त्या राजकीय स्वातंत्र्याचा उपयोग तरी काय? बघा, एका बाजूला परकीय सत्ता शत्रू होती, तर दुसऱ्या बाजूसाठी समाजातलेच दोष जास्त धोकादायक होते. हाच त्या वादाचा केंद्रबिंदू होता.
आता पहिला गट बघूया, राष्ट्रवादी. यांचं म्हणणं होतं, आधी राजकीय स्वातंत्र्य. विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक हे या विचारांचे प्रमुख नेते होते. त्यांचा ठाम विश्वास होता की आपला मुख्य शत्रू म्हणजे ही परकीय राजवट. त्यामुळे देशाला एकत्र करून स्वातंत्र्य मिळवणं हेच त्यांचं ध्येय होतं. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं, तर स्वभाषा, स्वदेश आणि आपल्या संस्कृतीबद्दल लोकांच्या मनात अभिमान जागवला, जेणेकरून सगळे एकत्र येतील आणि स्वातंत्र्याची चळवळ मजबूत होईल. आणि दुसऱ्या बाजूला होते सुधारक. आधी सामाजिक सुधारणा असं त्यांचं म्हणणं होतं. यात होते महात्मा ज्योतिराव फुले, गोपाळ गणेश आगरकर, म. गो. रानडे यांच्यासारखे दिग्गज. त्यांचा विश्वास होता की आपल्या प्रगतीतला खरा अडथळा बाहेरचा नाही, तर समाजातल्याच वाईट गोष्टी आहेत. म्हणून भारतीय समाजातला अन्याय दूर करणं हे त्यांचं ध्येय होतं. मग ती जातीय व्यवस्था असो, बालविवाह असो किंवा स्त्रियांवर होणारा अन्याय, या सगळ्याविरुद्ध त्यांनी लढा दिला.
गोपाळ गणेश आगरकरांचे एक वाक्य तर या सुधारकांच्या भूमिकेचं सार सांगून जातं. ते म्हणाले होते की राजकीय स्वातंत्र्य मिळेपर्यंत सामाजिक सुधारणा पुढे ढकलणं म्हणजे दोनदा गुलामगिरी स्वीकारण्यासारखं आहे. किती परखड विचार आहेत बघा. त्यांच्यासाठी सामाजिक न्याय हा स्वातंत्र्याचाच एक भाग होता. तो काही नंतर मिळवण्याची गोष्ट नव्हती.
आता गंमत म्हणजे हा वाद फक्त शब्दांपुरता किंवा लेखांपुरता मर्यादित राहिला नाही. नाही, या विचारांमधून प्रत्यक्ष जमिनीवर काम करणाऱ्या संस्था उभ्या राहिल्या आणि या संस्थांनी समाजात खरंच मोठे बदल घडवले. तर चला बघूया हे कसं घडलं. या सुधारणांचा प्रवास पण मोठा रंजक आहे. सुरुवातीला बघा, 1849मध्ये आली परमहंस सभा. ही एक गुप्त संस्था होती जी बाहेरच्या प्रभावांपासून हिंदू परंपरांचं रक्षण करत होती. मग 1867मध्ये आला प्रार्थना समाज. ही एक खुली चळवळ होती जी जातीयता, स्त्रियांचे हक्क यांसारख्या विषयांवर आतून सुधारणा घडू पाहत होती. आणि मग 1873मध्ये आला सत्यशोधक समाज, महात्मा फुलेंनी सुरू केलेला. हे तर प्रस्थापित सामाजिक व्यवस्थेला दिलेलं एक थेट क्रांतिकारी आव्हान होतं. म्हणजे बघा, बचावात्मक भूमिकेपासून ते थेट क्रांतिकारी बदलापर्यंत हा प्रवास कसा झाला. आणि हा सत्यशोधक समाज म्हणजे काय, तर सत्याचा शोध घेणारा समाज. महात्मा फुलेंनी 1873मध्ये याची स्थापना केली होती, शूद्र, अतिशूद्र मानल्या जाणाऱ्या जाती आणि स्त्रियांच्या हक्कांसाठी. त्यांनी फक्त सुधारणांची मागणी नाही केली, तर प्रस्थापित धार्मिक आणि सामाजिक व्यवस्थेलाच थेट आव्हान दिलं. निर्मिक म्हणजे कुठल्याही मध्यस्थाशिवाय थेट ईश्वराशी संपर्क किंवा सार्वजनिक सत्यधर्म असे पर्यायी विचार मांडून त्यांनी एका नव्या समाजाची पायाभरणी केली होती.
तर हा जो सगळा वैचारिक संघर्ष होता तो फक्त सभा संस्थांपुरता नाही राहिला. तो उतरला कादंबऱ्यांमध्ये, निबंधांमध्ये, कविता आणि नाटकांमध्ये. म्हणजे अक्षरशः शब्दांचं युद्ध सुरू झालं आणि साहित्य हे दोन्ही बाजूंचं सगळ्यात प्रभावी शस्त्र बनलं.
हे बघा, एका बाजूला चिपळूणकरांचे निबंध राष्ट्रवाद जागवत होते, तर दुसऱ्या बाजूला हरिनारायण आपट्यांच्या कादंबऱ्या समाजातील अन्याय चव्हाट्यावर मांडत होत्या. पण लक्षात कोण घेतो सारख्या कादंबऱ्यांनी त्या काळातल्या स्त्रियांचं दुःख लोकांपर्यंत पोचवलं. थोडक्यात काय, तर साहित्य हे जनमत तयार करण्याचं एक प्रचंड मोठं माध्यम बनलं होतं.
आणि मग आलं वर्ष 1885. हे वर्ष खूप महत्वाचं आहे, कारण ह्याच वर्षी हा वैचारिक संघर्ष एका अत्यंत नाट्यमय वळणावर पोचला.
झालं असं की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात राष्ट्रवादी गटाने सामाजिक सुधारणा परिषदेचा मंडपच जाळून टाकू अशी धमकी दिली. विचार करा, हा वाद इतका विकोपाला गेला होता. या एका घटनेवरून त्या काळातले वैचारिक मतभेद किती टोकाचे होते याची आपल्याला कल्पना येते.
मग या वादाचं पुढे काय झालं? यात कोण जिंकलं, कोण हरलं? खरं तर असं काही झालं नाही. कोणी जिंकलंही नाही आणि कोणी हरलंही नाही. उलट हे दोन्ही विचारप्रवाह, म्हणजे राष्ट्रीय अभिमानाचा आणि सामाजिक न्यायाचा, हे दोन्ही प्रवाह भारताच्या सांस्कृतिक आणि राजकीय जीवनाचा एक अविभाज्य भाग बनून राहिले.
आणि गंमत म्हणजे राष्ट्रीय अभिमान आणि सामाजिक न्याय हे दोन्ही विचारप्रवाह आजही आपल्या देशातल्या सार्वजनिक चर्चेला आकार देत आहेत. तो 150 वर्षांपूर्वीचा वाद आजही कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासमोर उभा राहतोच. देशाची अस्मिता महत्वाची की समाजातल्या शेवटच्या घटकाचा विकास, हा प्रश्न आजही तितकाच जिवंत आहे.
आम्ही ज्या स्रोताच्या आधारे ही माहिती देतोय त्यामागे असलेल्या विद्यापीठाचं बोधवाक्य आहे ज्ञानगंगा घरोघरी, म्हणजे ज्ञानाची गंगा प्रत्येकाच्या घरात पोचावी. आणि इतिहासातल्या अशा गुंतागुंतीच्या गोष्टी सोप्या करून सांगणं हा सुद्धा त्याच ज्ञानगंगेचा एक प्रवाह आहे असं आम्ही मानतो.
तर मग जाता जाता एक प्रश्न, राष्ट्राचा अभिमान की लोकांची प्रगती? 150 वर्षांपूर्वी सुरू झालेला हा वाद खरंच संपला आहे का, की फक्त त्याचं स्वरूप बदललंय? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत.